नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना mahajyoti या संस्थेतर्फे जी काही मोफत ट्रेनिंग दिलं जाते प्री एक्झामिनेशनसाठी, mpsc असेल किंवा इतर परीक्षा असतील, तर त्यासाठी जे काही यावर्षी mahajyoti असेल किंवा बार्टी असेल यांच्यामार्फत एक कंबाईन CET exam घेण्यात येणार आहे. त्यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी रजिस्ट्रेशन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटलं तर आपल्या इतर मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता mahajyotiच्या वेबसाईटवरती नोटीस बोर्डमध्ये सुद्धा इथे नोटीस लावण्यात आलेली आहे. अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे आणि वेबसाईट जी आहे या वेबसाईटवरती आल्यानंतर पाहू शकता जे काही डेट्स आहेत ते या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. अंतिम दिनांक 3 जुलै 2024 ही असणार आहे. 19 जूनपासून फॉर्म सुरू झाले आहे. नवीन फॉर्म भरण्यासाठी क्लिक here to new रजिस्ट्रेशनवरती click करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल. यामध्ये first name, middle name, last name नाव टाकायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर फुल नेम दिसेल. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अल्टरनेट नंबर असेल तर देऊ शकता, नसेल तर सोडून द्या. ईमेल ID टाकायची आहे, ईमेल ID confirm करायची आहे. त्यानंतर परमिशन द्यायची आहे तुम्हाला ईमेल आणि SMSवरती नोटीस येईल या संदर्भातली. कॅप्चा टाकून सबमिट सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रायमरी रजिस्ट्रेशन होऊन जाईल. युजर नेममध्ये तुमचं ईमेल ID हा युजर नेम असेल आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती पाठवण्यात येईल. युजर नेम आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे लॉग इन पेजवरती. तर युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला मिळालेला आहे. आता या पेजवरती जाऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी ईमेल IDवरती तुमचा जे काही युजर नेममध्ये ईमेल ID टाकायचा आहे, पासवर्ड आणि कॅप्चा टाकायचा आहे, जो की तुम्हाला मोबाईलवर मिळाला असेल. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे, कोणत्या स्कीमसाठी तुम्ही फॉर्म भरणार आहात. यामध्ये mpsc, UPSC आहे, त्यानंतर बँकिंगची आहे, अशा पद्धतीची UPSC आहे. कोणती स्कीम पाहिजे ते सिलेक्ट करा. त्यानंतर स्कीम यामधून पाहू शकता अशा पद्धतीच्या स्कीम आहेत. या स्कीम सिलेक्ट केल्यानंतर एकूण तुम्हाला 5 प्रकारचे जे काही एक्झामिनेशन सेंटर आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत. तर तुम्ही तुमचा जिल्हा निवडू शकता पहिल्या नंबरला आणि 5 आजूबाजूचे जे काही जिल्हे आहेत ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर जे काही कॅटेगरी आहे कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही तुमची कास्ट असेल ते कास्ट टाकायची आहे. तुम्ही अनाथ असाल, ऑर्फन असाल तर येस करू शकता, अन्यथा तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे लागणार आहे. तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का विचारत आहे, येस करायचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल तुमच्याकडे आहे का येस करायचा आहे. त्यानंतर एक्सपायरी डेट टाकायची आहे नॉन क्रिमिनलची. त्यानंतर डोमेसाईल आहे का विचारत आहे, येस करायचं आहे. त्यानंतर जे काही इन्कम, इथे इन्कम ग्रुप आहे याच्यामध्ये नॉन क्रिमिनल सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिसेबिलिटी दिव्यांग असेल तर त्याची माहिती देऊ शकता. त्यानंतर पर्सनल डिटेलमध्ये जे काही जेंडर असेल ते सिलेक्ट करायचं आहे. Marital status, father name, mother name टाकायचं आहे. त्यानंतर करंट ॲड्रेस टाकायचा आहे आणि परमनंट ॲड्रेस टाकायचा आहे. इत्यादी संपूर्ण माहिती टाकल्यानंतर तुम्हाला एकदा जी काही माहिती तुम्ही भरलेली आहे ती माहिती चेक करायची आहे. यामध्ये कास्ट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची डिटेल असेल किंवा जे काही जेंडर वगैरे असेल पर्सनल डिटेलमध्ये ते तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थ वगैरे जे काही डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमचं जे काही एज आहे ते कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल.
ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. संपूर्ण माहिती जर बरोबर असेल तर खाली यायचं आहे आणि व्हेरीफाय डिटेलवरती क्लिक करून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. मॅरिटल स्टेटस वगैरे संपूर्ण एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपली भरणं झालेली आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर राईट साईडला व्हॅलिड your डिटेलवरती क्लिक करायचं, डिटेल व्हेरीफाईड होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला डिटेल द्यायची आहे, एज्युकेशनल डिटेल, यामध्ये 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशनची माहिती द्यायची आहे. सुरुवातीला 10वीचं जे काही बोर्ड असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती एक डेट असते, ती डेट इथे टाकायची आहे, इश्यू डेट, किती मार्क मिळाले होते, टोटल मार्क किती होते ते टाकायचे आहे, पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जाईल. अशाच पद्धतीने 12वीचं जे काही फॅकल्टी आहे ते सिलेक्ट करायचे आहे, कोणती फॅकल्टी होती, बोर्ड सिलेक्ट करायचं आहे, पासिंग जे काही डेट आहे ते टाकायचे आहे, बोर्ड सर्टिफिकेटवरती बघून 12वीच्या किती मार्क मिळाले होते, टोटल मार्क किती होते ते टाकायचे आहे. त्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होऊन येऊन जाईल. अशाच पद्धतीने ग्रॅज्युएशनची माहिती टाकायची आहे, कोणती स्ट्रीम होती, युनिव्हर्सिटीचं नाव, पासिंग इयर जे की तुमच्या थर्ड इयरच्या मार्कशीटवरती किंवा लास्ट सेमिस्टरच्या मार्कशीटवरती मिळेल, मार्क टाकायचे. त्यानंतर व्हॅलिड डिटेल करून सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे. डॉक्युमेंट फोटो तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंडचा अपलोड करायचा आहे 50 ते 100 KBमध्ये आणि सिग्नेचर 20 ते 50 KBमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहे. बाकीचे डॉक्युमेंट PDF फाईलमध्ये 100 ते 300 KBपर्यंत अपलोड करायचे. यामध्ये 10वीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, 12वीची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएशनची मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेट किंवा ज्याला आपण जे काही डिग्री म्हणतो. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आधार कार्डच्या दोन्ही बाजू साईड अपलोड करायचे आहेत, कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि नॉन क्रिमिनल अपलोड करायचं आहे. एवढे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहेत. डॉक्युमेंट सक्सेसफुल अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे जे काही प्रिव्ह्यूचं ऑप्शन दिसेल किंवा व्ह्यूचं ऑप्शन दिसेल. सक्सेसफुल डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित अपलोड झाले असेल तर तुम्ही इथे प्रिव्ह्यूचं ऑप्शन अवेलेबल होईल. अशा पद्धतीचं या प्रिव्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर आता आपले सक्सेसफुल डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे. प्रिव्ह्यू ऑप्शन आलं असेल तर आपण समजू शकतो. सर्व डॉक्युमेंट इथे बरोबर अपलोड झाल्यानंतर परत करायचे असेल, काही चुकीचे अपलोड झाले असेल तर ते सुद्धा करू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे, सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. संपूर्ण फॉर्म डिटेल एकदा चेक करून घ्यायची आहे. Gender, personal detail, educational detail असेल किंवा डॉक्युमेंट असेल, फोटो, सिग्नेचर सर्व बरोबर असेल तर तुमचं फोटोच्या खाली आणि सिग्नेचरच्या खाली टिक मार्क करायची आहे की तुमचा फोटो बरोबर आहे, कन्फर्म करून घ्यायचा आहे एकदा आणि फॉर्ममध्ये सुद्धा कन्फर्म करून घ्यायचा आहे. सर्व बरोबर असेल तर टिक करून घ्यायचे आणि फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट केल्यानंतर तुमचा जे फॉर्म आहे तो सक्सेसफुल सबमिट झालेला आहे. या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी प्रिंट फॉर्मवरती क्लिक करून तुम्ही याची प्रिंट काढू शकता किंवा याला सेव्ह करून ठेवू शकता. काही दिवसांनी याची एक्झाम होईल, ॲडमिट कार्ड येतील, नंतर एक्झाम झाल्यानंतर तुमची लिस्टसुद्धा लावण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा होता. या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तसेच तुम्हाला आता आणखीन दुसरा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला स्कीम सिलेक्ट करायची आहे दुसरी आणि दुसऱ्या स्कीमसाठी सुद्धा तुम्ही सेम अशाच पद्धतीने जे काही फॉर्म आहे तो भरू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म भरायचा होता. mahajyoti किंवा जे काही मोफत प्रशिक्षण दिलं जाते स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी, हे माहिती उपयुक्त वाटलं तर आपल्या मित्रांना शेअर करा. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.